माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री वारकरी सेवा केंद्र सुरू करण्यात आले. दररोज हजारो वारकरी या सेवा केंद्राचा लाभ घेत आहेत. याविषयी जाणून घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूया.
Jai Hari Vitthal. मी आज फलटणमध्ये आहे कारण माऊलींचा मुक्काम आज फलटणमध्ये आहे. वारीच्या या संपूर्ण प्रवासामध्ये वेगवेगळे टप्पे येतात आणि त्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती माऊलींचा पालखी सोहळा हा विसावतो, त्या ठिकाणी थांबतो आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेवा चालतात, जनजागृती चालते. आत्ता मी ज्या परिसरामध्ये आहे हा टेंट आहे, जर्मन टेंट, आणि हा जर्मन टेंट उभा केला आहे महाराष्ट्र सरकारनं. मुख्यमंत्री वारकरी सेवा केंद्र या ठिकाणी सुरू आहे आणि मुख्यमंत्री सेवा केंद्राच्या माध्यमातून वेगवेगळे जे उपक्रम आहेत, मग हिरकणी कक्ष असेल किंवा अन्य त्यांचे जे या ठिकाणी उपक्रम सुरू आहेत, याविषयी आत्ता मी माहिती घेणार आहे. आणि हे केंद्र जे आत्ता चालवत आहेत ते फडतरे सर माझ्याबरोबर आहेत, जे या ठिकाणी नोडल अधिकारी म्हणून काम करतायत आणि त्यांची अख्खी टीम आत्ता माझ्यासोबत आहे, जे आपल्याला या उपक्रमासंदर्भात माहिती देत आहेत. मुख्यमंत्री वारकरी सेवा केंद्र हे आत्ता फलटणमध्ये आहे. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं जय महाराष्ट्रामध्ये. वारकरी सेवा केंद्र तुम्ही आत्ता चालवताय, सगळ्यात पहिल्यांदा या उपक्रमाविषयी सांगा.
खरं तर हा संत ज्ञानेश्वर माऊली पालखीचा उपक्रम हा वर्षानुवर्षे चालू आहे आणि ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संकल्पनेतून चालू वर्षी हे जर्मन टेंट जे उभारण्यात आलेलं आहे, एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. तर याच्यामध्ये हा आज फलटण या ठिकाणी यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या प्रांगणामध्ये 250 फूट लांब आणि 100 फूट रुंदीचा असा जो जर्मन टेंट उभारण्यात आलेला आहे शासनाच्या वतीनं. खरं तर ही संकल्पना आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या संकल्पनेतून हा टेंट उभारण्यात आलेला आहे. या तालुक्यामध्ये असे एकूण 4 टेंट उभारण्यात आलेले आहेत. त्यातला हा यशवंतराव चव्हाण हायस्कूलवरचा हा टेंट आहे. पालखी आज या फलटणमध्ये आज मुक्कामी येणार आहे. कालपासूनच या ठिकाणी वारकऱ्यांची खूप वर्दळ वाढलेली आहे.
काय काय आत्ता तुमच्या सेवा या ठिकाणी सुरू आहेत?
या ठिकाणी प्रथमतः एक हिरकणी कक्ष उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रथमोपचार कक्ष म्हणून एक प्राथमिक आरोग्य केंद्राचे आमचे 4 डॉक्टर्स आहेत, तर ते आरोग्याविषयी विविध सेवा उपलब्ध करून देत आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी एक 26 फूट मसाज म्हणजे पायांची मसाज, जे आता वारकरी चालून चालून थकतायत किंवा त्यांचे पाय दुखू नयेत त्यासाठी एक 26 मशीन्स या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचाही उपभोग वारकरी घेत आहेत. त्याच्यानंतर छाबडा कॉलेज सातारा या ठिकाणावरून एक साधारण 70 ते 80 त्या कॉलेजचे विद्यार्थी आलेले आहेत आणि ते वारकऱ्यांची सेवा करत आहेत. त्यांचे म्हणजे पायाला वगैरे हे लावून मसाज वगैरे करून चालू आहे त्यांचं. त्यानंतर होमिओपॅथिकचे एक 5 डॉक्टर आलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा विविध प्रकारची औषधं वगैरे देण्याचं काम चालू आहे, सुविधा चालू आहेत. ते जर बघितलं त्याच्यानंतर या ठिकाणी 100 शौचालय युनिटची उभार केलेले आहे, मुव्हेबल युनिट्स आहेत ते, त्याच्या माध्यमातून सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर पाण्याचे 4 टँकर जे चांगल्या पद्धतीनं पाण्याचे सुद्धा उपलब्धता करून दिलेले आहे, पिण्याच्या पाण्याची उपलब्धता करून दिलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे वारकरी बाहेरून येणार आहेत तर त्यांच्यासाठी मोबाईलची सुविधा की जे आपण चार्जिंग मोबाईल करतो तर 4 स्टेशन आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत मोबाईलचे. एका चार्जिंग पॉईंटला साधारण 26 मोबाईल चार्जिंग होतात, म्हणजे साधारण 104 पॉईंट आम्ही या ठिकाणी काढलेले आहे चार्जिंगची, म्हणजे तेही कुठलेही वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये.
मला सांगा की हे सगळं शासनाच्या वतीनं या ठिकाणी उभारण्यात आलंय. दिंड्या एका बाजूला चालत असतात, दिंड्यांची स्वतःची एक सगळी व्यवस्था असते. ह्या जी व्यवस्था शासनानं उभी केलेली आहे त्याचा जो लाभ आहे ते कोण घेतात?
कसं राहतंय सर की दिंड्यांचे एक सेपरेट त्यांचं एक स्ट्रक्चर असतं, त्या स्ट्रक्चरमधून ते दिंड्या चालत असतात. परंतु जे दिंड्यांच्या बाहेरून चालणारे असतात, व्यतिरिक्त चालू असतात की ज्यांचे 4-5 4-5 जणांचे ग्रुप असतात, मग अशा लोकांसाठी ही सुविधा चांगली आहे. आणि याचा फीडबॅकसुद्धा लोक चांगला सांगत आहेत की बाबा आम्ही पाठीमागं कुठेही रात्रीचं झोपायचो, कुठं पार्किंगमध्ये झोपायचो, हे करायचो, पण हे जे तुम्ही आता उभारणी केलेली आहे सर, याच्यामध्ये हा जो टेंट आहे याच्यामध्ये तो सांगायचं राहिलं की साधारण एक 50 फॅन लावलेले आहेत आणि 50 मर्क्युरीची उपलब्धता करून दिलेली आहे. त्याच्यानंतर एक LED TV, समोर एक LED TV लावलेला आहे, त्या LED TVच्या माध्यमातून ज्या ज्या सुविधा आपण उपलब्ध करून देतोय त्याची आपण माहिती त्यामध्ये दिलेली आहे.
QR कोडच्या माध्यमातून आपले कुठे कुठे सुविधा पुरल्या आहेत, असे जर्मन टेंट आहेत आणि पाण्याची सोय, ॲम्ब्युलन्स सोय, जेवढ्या जेवढ्या फॅसिलिटी आहेत त्या QR कोडच्या माध्यमातून सर्व दाखवण्यात येत आहे.
तो QR code scan करायचा, मग त्या सगळ्या
सविस्तर माहिती त्यामध्ये पालखीविषयी सर्व माहिती मिळणार तुम्हाला, सगळ्या सेवेविषयी. हो, कुठं कुठं आहेत, मुक्काम कुठं आहे, पालखीविषयी सर्व माहिती त्यात देण्यात आहे.
नक्कीच खूप छान अशी माहिती आपल्याला या सगळ्यांनी दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं हा टेंट उभारण्यात आला आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या सेवा देखील आहेत. जोपर्यंत पालखीचा मुक्काम फलटणमध्ये आहे तोपर्यंत ही सगळी सेवा केंद्र जी आहे हे सुरू राहणार आहे आणि इथून नंतर पुढे पुढे जसं टप्पे सुरू होतील, प्रवास सुरू राहील, तशा तशा वेगवेगळ्या टप्प्यांवर देखील महाराष्ट्र शासनाचं हे वारकरी सेवा केंद्र सुरू राहतं आणि त्या त्या ठिकाणच्या वारकऱ्यांना त्या त्या सुविधा दिल्या जातात.